तर या शेतकऱ्याचा पाच एकराचा प्लॉट आहे आणि सध्याला हा पाच एकराचा प्लॉटचा हार्वेस्टिंग चालू आहे आणि तीस रुपयाने दर सापडलेला आहे. आणि सध्याला दहा टनाची एक गाडी आहे. आता सध्याला जसं जसं हार्वेस्टिंग येईल तसं तसं अ, घड काढले जातात. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हार्वेस्टिंग चालू आहे. तर सध्याला हे हे बघा, अशा प्रकारे घड आणला जातोय आणि जे फणीमध्ये जर घाण असेल तर हे अशा प्रकारे इथे क्लीन केली जाते. त्यानंतर इथं स्वच्छ केले जाते एकदम फणे. दोन्ही ठिकाणी अशी प्रोसेस केली जाते पॅकिंग करण्यापूर्वी. तर जे अ, काही घाण केळे असतात जे एक्सपोर्ट करायचे असतात, त्यामुळं त्यातील काही घाण केळी असतात ते साईडला काढले जातात. म्हणजे यावरती तांबेरा वगैरे असतात किंवा जे फुटलेले असतात तर त्या केळी अशा साईडला काढले जातात. त्यानंतर तर अशा प्रकारे हे क्लिनिंग करून क्लीन करून ठेवलेलं आहे तिथं. आणि तर इथं बॉक्स पॅकिंग चालू आहे आणि पाहू शकता की यामध्ये फार्म वगैरे टाकला जातो आणि ज्यामुळं केळीला क्रॅश वगैरे पडतं, म्हणजे केळीला.